पंढरपुरात आपत्ती व्यवस्थापनाचा पोरखेळ, बोटीत बसले लाईफ जॅकेट न घेता. पंढरपूर तालुक्यात तालुक्यातील गुरसाळे गावामध्ये वाहणाऱ्या नदीपात्रात असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये दोन साधू आणि एक इसम अडकला होता. आपत्ती व्यवस्थापनाचे प्रशिक्षण घेतलेले पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे अंमलदार सागर गवळी यांच्या नेतृत्वाखाली आपत्ती व्यवस्थापनाच्या टीमला दोन साधू आणि एका इसमाला सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आले होते. मात्र पंढरपुरात जुना दगडी पूल परिसरात आपत्ती व्यवस्थापनाच्या बोटमध्ये त्या ठिकाणी नेमण्यात आलेले कर्मचारी किंवा आपत्ती व्यवस्थापनाला सहकार्य करणारे आपदा मित्र यांनी लाईफ जॅकेट न घेता नदीपात्रात उतरल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. गेल्या वर्षी प्रवरा नदीपात्रात बुडालेल्या तरुणाचा मृतदेहाचा शोध घेण्यासाठी पाण्यात उतरलेल्या धुळे आपत्ती व्यवस्थापन पथकाची बोट बुडून तीन जवान व स्थानिक तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. काल पंढरपुरात जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक वारीच्या बैठकीला आले असताना नदीपात्रातील जुना दगडी पुलाजवळ आपत्ती व्यवस्थापन स्वतःचा जीव धोक्यात घालून नदीमध्ये बोट चालवण्याचा प्रकार घडला आहे. आपत्ती व्यवस्थापनाचा हा आपत्ती ओढवणारा प्रकार आहे. या प्रकरणी पंढरपूर तहसीलदार सचिन लंगुटे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असताना त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.